दिनांक 6/5/2025 रोजी खरीप हंगामापूर्व शेतकरी कार्यशाळा तालुका कृषी अधिकारी कार्यालय बार्शी टाकळी येथे संपन्न झाली आहे. कार्यशाळेला समन्वय अधिकारी कुमारी मोहिनी जाधव, नोडल अधिकारी स्मार्ट प्रकल्प अकोला या उपस्थित होत्या. पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक श्री संघपाल वाहुरवाघ तसेच श्री देवरेजे यांनी कार्यशाळेला हजर राहून पाणी फाउंडेशन गट शेतीबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले. दरम्यान डॉक्टर श्री अविनाश पोळ सर यांनी शेतकऱ्यांना ऑनलाईन मार्गदर्शन केले. गट शेती, शेती शाळा व विविध पिकांच्या एसओपी बाबत पाणी फाउंडेशन निर्मित व्हिडिओ शेतकऱ्यांना दाखवण्यात आले. तालुका कृषी अधिकारी सौ संध्या करवा यांनी प्रास्ताविक करून खरीप हंगामपूर्व मोहिमांबाबत तसेच इतर योजनांबाबत उपस्थित शेतकरी व क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. शेवटी मोहिनी जाधव यांच्या अध्यक्ष भाषणाने कार्यशाळेचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अक्षय वावकर, कृषी सहाय्यक यांनी तर आभार प्रदर्शन श्री प्रकाश मनोहर, कृषी पर्यवेक्षक यांनी केलंय. या कार्यक्रमाला एफपीसीचे शेतकरी प्रतिनिधी, प्रगतशील शेतकरी, पुरस्कार प्राप्त शेतकरी व इतर शेतकरी व क्षेत्रीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.